तर जय शिवराय, नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पाठीमागच्या काही दिवसातून आपण बघत असाल की जी मोबाईल आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जी होणारी जुगाराची जाहिरात ह्याचं प्रमाण आता आपल्याला भरपूर वाढताना पाहायला मिळतं. तर यात आपल्या चित्रपटात काम करणारे जे सिने अभिनेते असतील किंवा अभिनेत्री असतील किंवा सेलिब्रिटी असेल, हे सुद्धा आपल्याला याची जाहिरात जुगाराची करताना पाहायला आणि बघायला मिळतंय. तर ही कुठं तर थांबली पाहिजे आणि ही कुठं तर बंद व्हायला पाहिजे. ही खोटी जुगाराची जी जाहिरात आहे ती सुद्धा सेलिब्रिटी आता करू लागलेली आहेत. तर ह्याच्या विरोधात शेतकऱ्यांचा वाघ म्हणजेच bacchukadu आमदार यांनी याच्या विरोधात आता आवाज उठवलेला आहे. आणि जी Sachin Tendulkar ज्यांना मागच्या काही वर्षांपूर्वी भारतरत्न पुरस्कारानं गौरवलेलं असे भारताचे महान खेळाडू Sachin Tendulkar हा सुद्धा आपल्याला या जुगाराची जाहिरात करताना बघायला मिळतोय. तर याच्या विरोधात bacchukadu यांनी आवाज उठवलेला आहे आणि Sachin Tendulkarच्या घरासमोर जाऊन हे आंदोलन केलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर दानपेटी ठेवून त्यात देणगी गोळा करून Sachin Tendulkarला भीक द्यायचं असं ते आंदोलन त्यांनी चालू केलं होतं. तर याचा सर्व लोकांचा भरपूर पाठिंबा मिळताना आपल्याला बघायला मिळतोय. तर Sachin Tendulkar भारतरत्न पुरस्कार मिळालेला खेळाडू आहे आणि त्यानं असं करणं शोभत नाही असं bacchukadu यांचं म्हणणं आहे. आणि ही खोटी जुगाराची जी जाहिरात आहे ती सुद्धा बंद करावी किंवा त्यानं जे भारतरत्न पुरस्कार मिळाला तो माघारी करावा अशी त्यांची मागणी आहे. तर ह्या सेलिब्रिटींचं कसं चाललंय आता, जिथं पैशाचा खेळ आहे तिथं हे वळताना आपल्याला बघायला मिळत आहेत. जर शेतकऱ्याची जर एखादी जाहिरात फुकट हे करत नाहीत आणि जी अशी जुगाराची किंवा रमी सर्कल असेल किंवा प्ले game ॲप असतील यांची ही जाहिरात करतात पैशासाठी. तर ह्यांना एकच मागणी आहे की शेतकऱ्यांची काहीतरी एखादी जाहिरात करा की जेणेकरून शेतकऱ्याला पण चांगला फायदा होईल त्याचा, आणि शेतकऱ्यांच्या भावाविषयी पण थोडंसं काहीतरी आपण मन व्यक्त करा बोलण्यातून की जेणेकरून शेतकऱ्यांकडे लक्ष वळेल आपल्या सर्वांचं. तर अशी bacchukadूंची मागणी आहे. आणि हा विषय आता आपण बघत असाल की खूपच ट्रेंडिंगवर आहे. तर Sachin Tendulkarला हे वागणं शोभत नाही असंच bacchukadूंचं मागणं आहे. आणि तुमचं याच्याविषयी मत काय आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा.